मित्रांनो, तुम्ही कधी मॅपवर अमेरिकेतलं शहर पाहिलं आहे का? सारं काही नीटनेटकं, रोड एकदम सरळ, चौरस आकाराचे ब्लॉक्स, सगळं सिस्टमॅटिक. पण भारतामध्ये काही ठरलेलं नाही. एक रस्ता कुठून सुरू होईल आणि कुठे संपेल याचा काही नेम नाही. कोणतीही बिल्डिंग कोणत्याही आकाराची आणि शहरं गोंधळलेली वाटतात. पण असं का याचा तुम्ही कधी विचार केलाय का? भारतामध्ये ग्रीडसारखी रचना का नाही आणि यामुळे आपल्याला काही तोटा होतो का? याचं उत्तर थोडा गुंतागुंतीचं आहे आणि हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भारतामध्ये ग्रीड पॅटर्न का नाही याची कारणं बरीच गुंतागुंतीची आहेत. अमेरिकेमध्ये 1785मध्ये पब्लिक लँड सर्व्हे सिस्टम लागू करण्यात आला. या कायद्यामुळे संपूर्ण जमीन स्क्वेअर प्लॉटमध्ये विभागली गेली आणि शहरांची योजना व्यवस्थित रचली गेली. सरकारने मोठ्या प्रमाणावर जमीन ताब्यात घेतली आणि ती विकून नियोजनबद्ध शहरं उभारली. त्यामुळे अमेरिकेतील अनेक शहरांमध्ये सरळ, समांतर आणि व्यवस्थित ब्लॉक असलेले रस्ते दिसतात. याचा फायदा असा झाला की वाहतुकीसाठी उत्तम सुविधा तयार झाल्या, शहरांमध्ये समानता आली, पायाभूत सुविधा सहज विकसित करता आल्या आणि प्रशासनासाठी व्यवस्थापन सुलभ झाले. भारतामध्ये मात्र परिस्थिती वेगळी आहे. इथे जमीन अनेक पिढ्यांपासून खाजगी मालकीची आहे. राजे, महाराजे, जमीनदार, गावकरी प्रत्येकाच्या जमिनीच्या सीमा वेगवेगळ्या आहेत. काही जमीन शेतीसाठी होती, काही गुरं चारण्यासाठी, काही धार्मिक स्थळांसाठी आणि काही नैसर्गिक अडथळ्यांमुळे वेडीवाकडी होती. त्यामुळे इथं एका झटक्यात संपूर्ण शहराला स्क्वेअर ग्रीडमध्ये बसवणं अवघड आहे. जसं सरकारने मोठ्या प्रमाणावर जमीन संपादित करण्याचा प्रयत्न केला तर अनेक तुकड्यांमध्ये विभागलेल्या जमिनीमुळे अनेक कायदेशीर अडथळे येतात. यासोबतच भारतामधली जुनी शहरं हजारो वर्षांपूर्वीच विकसित झाली. त्या काळामध्ये आधुनिक रस्ते आणि वाहतुकीसाठी विचार केला गेला नव्हता. बाजारपेठा, मंदिरे, राजवाडे यांच्याभोवती वस्त्या वाढल्या आणि हळूहळू शहरांमध्ये रूपांतरित झाल्या. या नैसर्गिक वाढीमुळे रस्ते अरुंद राहिले आणि कोणताही विशिष्ट पॅटर्न न राहता अनियमित स्वरूपाचं शहर तयार झालं. उदाहरणार्थ वाराणसी, मुंबई, पुणे, दिल्ली यांसारखी जुनी शहरं आजसुद्धा अरुंद गल्ल्या आणि वळणदार रस्त्यांमुळे प्रसिद्ध आहेत. तसंच नवीन शहर किंवा विस्तार योजना आखताना सुद्धा सरकारसमोर मोठी अडचण येते आणि ती अडचण म्हणजे जमिनीच्या मालकीचा प्रश्न. जर सरकारने एखाद्या भागाला संपूर्णपणे ताब्यात घेतलं आणि नवीन ग्रीडसारखी रचना आणली तर जमिनीचे तुकडे होऊन लोकांचं नुकसान होईल. एकसंध जमीन तुकड्यांमध्ये विभागली गेली तर त्याची किंमत कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळे लोक अशा योजनांचा विरोध करतात. यासोबतच भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर शहरांमध्ये स्थलांतर होत असल्याने लोकसंख्येचा भार वाढतो आणि त्याचं नियोजन करण्याआधी झोपडपट्ट्या, अनधिकृत वसाहती आणि अनियंत्रित बांधकामं होतात. त्यामुळे नियोजनबद्ध शहराचा विकास करणं कठीण होतं. पण तरीसुद्धा काही नियोजित शहरांमध्ये ग्रीडसारखी रचना वापरण्यात आली आहे, जसं की चंदीगड, नवी मुंबई, नोएडा, गिफ्ट सिटी यांसारखी ठिकाणं. इथे आधी सरकारने मोठ्या प्रमाणावर जमीन संपादित केली आणि नंतर नियोजनबद्ध विकास केला. चंदीगड हे तर भारतामधील सर्वात नियोजनबद्ध शहर मानलं जातं. या शहराचं नियोजन प्रसिद्ध आर्किटेक्ट ले कार्बुझिये यांनी केलं होतं.
आणि संपूर्ण शहर स्क्वेअर ग्रीडमध्ये विभागलं गेलं होतं. पण संपूर्ण देशात असं करणं शक्य नाही, कारण सरकारकडे इतकी जमीन विकत घेण्यासाठी प्रचंड भांडवल लागतं आणि अनेक ठिकाणी लोकांचा विरोध असतो. यासोबतच आपल्याकडे शहरांचा विस्तार अनियोजित आणि झपाट्याने होतो. झोपडपट्ट्या, अनधिकृत बांधकाम आणि अर्धवट नियोजनामुळे शहर अधिकच अव्यवस्थित बनतात. भारतीय शहरांमध्ये अडथळेसुद्धा जास्त असतात. नद्या, डोंगर, टेकड्या, जुन्या ऐतिहासिक वास्तू आणि अनधिकृत बांधकामे यामुळे शहरांना ग्रीड पद्धतीने विकसित करणे कठीण होऊन बसतं. यामुळे बहुतांश भारतीय शहरं आजही अरुंद रस्ते, अनियमित वस्त्या आणि ऐतिहासिकदृष्ट्या विकसित झालेल्या भागांवर अवलंबून आहेत. तर मित्रांनो, भारतीय शहरे ग्रीडमध्ये का नाहीत याची कारणं तुम्हाला आता कळलीच असतील. या कारणांवर एकदा थोडक्यात नजर टाकूया. अमेरिकेपेक्षा आपल्या देशाचा इतिहास वेगळा आहे. लोकसंख्या आणि वारसा हक्काने मिळालेली जमीन मोठी अडचण आहे. शहर नैसर्गिकरित्या वाढली आहेत, त्यामुळे रोड्स अनियमित आहेत. सरकारला ग्रीड आणायचं असेल तर खूप मोठं भांडवल आणि राजकीय पाठिंबा लागेल. पण पुढे भविष्यामध्ये काही भागांमध्ये ग्रीडचं नियोजन होऊ शकतं. मित्रांनो, तुमच्या मते भारतात ग्रीड असायला हवं की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.